तू मेरी खामोशी है,
Mister Worldwide,
तू मेरी मदहोशी है,
India,
तू मेरा है अफसाना। Making me so happy, shaking my body.
Let's set the world on fire. Hey, Burn it up. Fire. Oh yeah, la cosa se puso caliente. Oh yeah, la cosa se puso caliente. Let's ride, let's go. Next stop, India, Mumbai, New Delhi, Pune. Hands up, Calcutta, Bangalore, everybody hands up. Know it's getting hot, hot, hot. Get your hands up, fire. Everybody know I got that fire. I always set the world on fire. Candela, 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 candela.
Good morning guys. तर आज आपण चाललोय अलिबागला. अं, इथून आधी डोंबिवलीला जाणार आहे. इथून आपण मित्राला सुदर्शनला पिकअप करूया. अं, नंतर मग तिथून खारघर, खारघरला सर्व मित्र आपले भेटणार आहेत आणि तिथून पुढे आपण अं, अलिबागला निघणार. तर बघूया, आता वाजले पाच, तर निघूया, चला.
ट्रेन मध्ये वाटत.
तर मित्रांनो, आपण आलो डोंबिवलीला. आता सुदर्शन भेटला आपल्याला. आता आपण इथून खारघर, खारघरला जाऊ, आपले सर्व मित्र भेटतील, मग तिथून पुढे अलिबागला निघूया. चला निघूया. हॅलो.
ते बाबा तुम्ही याला पोलीस.
तर मित्रांनो, आपण इथं आलोय. हम्म, आपल्या मित्रांची वाट बघतोय, येत आहेत ते. बघूया किती टाइम लागतो अजून. किती वाजले? साडेसहा वाजलेत आता. आपण निघालो पाचला घरातून. अं, डोंबिवलीला गेलो, आता इथे आलोय खारघर साईडला. तर मित्र येतात आपले. तर मित्रांनो, फायनली आपली पब्लिक आलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे हाय करा रे. ते इथून Alibag निघणार आहे आता. कुठे रे अर्धे?
सर्वात जास्ती गंडवणारा माणूस दाखवतो तुम्हाला इकडे.
हा बघा, फक्त सकाळचा चेहरा बघा, चेहरा बघा, फक्त चेहरा बघा.
हा जो आहे हा चेहरा नीट बघा. सांगतो शिडीवर आहे, शिडीवर आणि बाथरूम मध्ये असतो.
चोर आहे, चोर. चोर आहे.
नाही,
फक्त सकाळचा दिसतो.
आणि हे लवकर बघा, जरा जवळ येऊन आम्ही सांगू नाही शकत.
आपले आपले मेन माणसं आलेत दोन जण,
दोन ड्रायव्हर सर आहेत ज्यांनी दोन जणांची जागा हडपलेली आहे.
आपले मेन स्पॉन्सर आहेत Alibag चे गजेंद्र शेठ.
शेठचं नाव लक्षात ठेवा.
शेठचं नाव लक्षात ठेवा, कधी कॉन्टॅक्ट करा यांना Alibag ला जायचं असेल तर.
काय काय चुकून आम्ही बोललो तर माफ करा.
चला
मी आलू चालवणार आहे, मी ना फास्ट चालवत.
भागो तुम, भागो तुम. फायनली गाईज आपण पोहोचलोय Alibag ला. हे आपला सीवूड कॉटेज आहे, इथं आपण स्टे करणार आहे. आ, ही आपली पब्लिक, हे बघा रे, हाय करा. फायनली पोहोचलोय भाई. किती तासामध्ये पोहोचलो आपण?
पाच तासामध्ये.
अरे गप चाले पाच तासात.
पाच तास नाही, दोन तास लागले.
हम्म, दोन तासामध्ये इथं आपण टच झालोय.
परवा रात्री निघालो, आज पोहोचलो.
आ, ह्या आपल्या तीन गाड्या आहेत. ही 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 एक घेतली आणि ही कार एक. ठीक आहे, तर आपण पुढे जाऊन Beach आणि रूम दाखवू तुम्हाला कसं आहे, आणि रूमची प्राइस पण सांगू किती येते. चला मित्रांनो, हे आपलं कॉटेज आहे. हे आपल्याला एक रूम पंधराशेला पडला आहे. ठीक आहे, अं, इथून Beach फक्त पाच मिनिटावर अंतरावरती आहे. बाहेरचा व्ह्यू बघू शकता मित्रांनो. हे आपलं सीवूड कॉटेज आहे आणि या साईडला बीचचा रस्ता आहे. इथून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती Beach आहे. हे रूम आपल्याला पंधराशे रुपये पर एक रूम पडलाय.
उन्हामध्ये तू त्याला गोरा दिसणार ना, दिसणार नाही तुम्ही.
तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो Nagaon beach च्या इथे. पाठी बघू शकता बोर्ड. या आपली गँग, गँग ऑफ मिर्झापूर.
निकालो निकालो फिर ग्रुप फोटो
हे गँग ऑफ मिर्झापूर, ये मेन वॉन्टेड है अपना.
ये वांटेड चोर है, ये पाकिट मार है, ये पाकिट मार.
ओए चोर, अरे
ये देखो कुर्ला, कुर्ले कुर्ले का पाकिट मार देखो.
कोपर खेरण्याचा चोर, भुरट्या चोर.
दाखव रे याला.
चोरलाय का छपरी? तो बघ, तो कोणाबरोबर
अरे ओए, त्याला सांग ना काहीतरी.
कौन?
लागलाय?
हाँ वो कोपर खाईना का आशिक,
बोलतो कसा, बोलतो कसा?
गंजेडी गंजेडी कोपर घेणे का आशिक.
कोपर खैराने का आशिक, सरकटा का लवर.
तर आपण Beach वरती पण जाऊया, पूर्ण व्ह्यू दाखवूया, सनराईज सनसेट.
बस त्याच्यावर, बस वर जाऊन बस.
दोन दिवस आहे आपण इथे,
हे सगळे या.
फोटो बिटो शूट करूया. चला मित्रांनो, हा आपला ना नागावचा Beach, सुंदर असा व्ह्यू बघू शकता. इथं राईड्स आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते.
जेटस्की, जेटस्की घेऊया का?
जेटस्की यायचं आहे.
तर माझ्या कोणा पकड तिथं कोण नसते. उंटावर बसूया चला.
मित्रांनो, आपला नागावचा Beach.
S U V.
हम्म,
लेकिन पानी में मैं तो नहीं जाएगा अभी, पानी का कपड़ा नहीं पहना है, पानी का दूसरा
मैं भी नहीं जाएगा, मैं भी नहीं जाएगा.
शाम को जाते हैं, अभी शाम को जाएंगे, शाम को आते ना फिर से.
शाम को जाएंगे, बस राइड वीड करेंगे. चाहिए तो वैसा पाव निकालेंगे.
हाँ अभी बहुत धूप है.
हाँ, लेकिन ऐसे नहीं जाएंगे, मैं तो जाएगा. क्यों? शाम में चलो ना, अरे शाम में क्या मजा आएगा.
शाम में चलेंगे, शाम में चलेंगे, शाम में.
आपण त्या राईड मध्ये बसायचं.
कुठल्या जेटस्की मध्ये बसूया का? जेटस्की.
मित्रांनो
लाओ, मेरे को भी लगा नहीं है.
अपना मारी भाई, मारी भाई डायलॉग होते, डायलॉग डायलॉग. हा नवीन सिंगर आलेत आपले संकेत शिंदे, गाणे सादर करीत आहेत. संकेत भाऊ, संकेत.
तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहोगे तो तुमसे क्या कहूँ, तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, क्या कहूँ किसी जबान में
आमचे सिंगर आहेत संकेत शिंदे, एकदा यांचा आवाज ऐका तुम्ही.
बादल पाँव में भरी है जैसे चांदनी,
की जान.
मैं अगर कहूँ ये दिल का. चला, आता बघतोय का रागानं होता, आता बोलूया वागानं. तर गाणं ऐकूया आपण शुभम शुक्ला रूप तस्कर यांच्या मुखातून.
न मानेगी दीवानगी मेरी, न मानेगी आवारगी मेरी, ये मानेगी से ज्यादा
ओ किससे?
नाराजगी. क्यों इतना?
बातें दिलों की देखो जो बाकी आके तुझे समझाए, तू जाने ना, तू जाने ना, तू जाने ना, तू जाने ना. मिलके भी हम ना मिले तुमसे, ना जाने क्यों मिलो के फासले, तुमसे ना जाने क्यों अनजाने है सिलसिले. तुम कुछ ना कहो, मैंने सुन लिया है साथी प्यार का, मैंने चुन लिया, चुन लिया. पहला नशा, पहला खुमार, नया प्यार है, नया इंतजार, कर लूं मैं क्या अपना हाल, ये दिल बेकरार, ये दिल बेकरार, तू ही बता.
रे पिया मैं तो तेरे लिए सोरा तो चुनूं, जिथे आवे तू ओथे आवे दिल दसदी मैं करूं जो तू रुस जानिए दिलिए टूट जानिए, तेरे संग संग राह सारी कट जानिए, मैं ता तेरे नाल रहना माने इन्ना मेरा कहना, मेरी अखियों से होना कदी दूर ना, तेरे बिन तेरे बिन नहीं जीना जाना.
मित्रांनो, संध्याकाळचे पाच वाजलेत. अं, आपण रूमवरती आराम वगैरे केला आणि परत बीचवरती आलोय. हा पवन, बाकीचे तिकडे क्रिकेट खेळताय. हम्म, मित्रांनो, अर्धे पोरं इथेच आपले क्रिकेट खेळताय, अर्धे पोरं गायब झालेत. अं, प्रसाद क्रिकेट खेळतोय, बाकीचे कुठे गायब झाले काय माहिती. हम्म, पाठचा व्ह्यू बघू शकता, गर्दी बघू शकता, करताय
बॅटिंग करताना प्रसाद चव्हाण आणि बॉलर गिरीश एरनाईक.
आमचे बॉलर आणि प्रसाद, आणि बॉल तिकडे गेला आहे बाहेर. शोधूया बाकीच्या पोरांना कुठे आहेत आपले. हाय, नमस्ते.
आणि याचा सनसेट बघा, सनरेज सनसेट
आणि आमचा सनसेट बघा, दिसतोय का रे? हा दिसतोय, थांब थांब, दिसला दिसला सनसेट बघा.
नाही दिसणार
तर आपले हे पोरं चाललेत पाण्यात खेळायला. तर आपली फुल ऑन मस्ती चालू आहे पोरांची. अं, पाण्यात झोपताय, लोळताय, काय करताय काय मेला याला.
पाणी पण नाही रे.
काय काय मस्ती चालू आहे पोरांची. मित्रांनो येताय तुम्ही, जास्त आतमध्ये जाऊ नका. कोपऱ्याला जे काय मजा मस्ती करायची करा, आतमध्ये जाऊ नका जास्त. सेफ्टी ठेवा स्वतःची. हे बिल्डर हा काय कमेंट पोरांनो, कोण काय बोलतोय का?
पाणी खूप खारट आहे.
पाणी खूप खारट आहे, <laughs> पाणी तोंडात घेऊ नका, पाणी खूप खारट आहे. समुद्राचं पाणी नाही खारटच असेल बाबा.
नाही नाही, समुद्राचं पाणी गोड आहे.
सर आप आप कुछ बोल रहे हो क्या?
मैं कुछ नहीं बोल रहा.
कुछ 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 कमेंट नहीं? लाइक कमेंट सब्सक्राइब, <laughs> अपना वीडियो वायरल होना चाहिए.
Have fun guys.
आपट आपट गिरा.
ए गिरा को अभी सुप्लेक्स भेटने वाले, सुप्लेक्स घेतला घेतला
घे घे घे.
उचला. दोन दोन तीन तीन जण गिराला घेताय. ए लोणावला शेवटी. ते पाठी आपला मस्त पैकी सनसेट आहे. सनसेटच्या टायमाला आलो आपण. सुंदर अं, खूप सुंदर Beach आहे नागावचा पण. आम्ही जास्त मुरुड जंजिरा वगैरे केला नाही इथे येऊन. फनसाठी आलेलो, ऑफिसचे पोर आहेत सर्व मित्र आहेत. फनसाठी आलो, मजा मस्ती करताय, एन्जॉय झाली खूप. तर आपण बोलत राहूया.
ए फोन घे रे आता.
मोबाईल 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 चालेल मोबाईल.
ए आता फोन घे. ए पवन, पवन
अरे मोबाईल मोबाईल मोबाईल. अरे चला आजच बोलणं झालं मी.
याचा फोन पकड, याचा फोन पकड.
अरे मोबाईल,
व्हिडिओ फिरव, व्हिडिओ फिरव.
अरे नाही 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 मोबाईल नाही, हे मोबाईल नाही, मोबाईल नाही, मोबाईल नाही, मोबाईल नाही, मोबाईल नाही, मोबाईल
अरे मोबाईल वरती, मोबाईल वरती पकड, मोबाईल वरती पकड, हात हात वरती मोबाईल मोबाईल घे, मोबाईल घे, अरे फ्रंट कॅमेरा चालू कर, बॅक कॅमेरा चालू कर.
व्हिडिओ काढ. ए बघा, ए बघा.
मित्राच्या चपला गायब झाल्यात आपल्या.
चपला हरवले पवन साहेबांच्या.
साहेबांच्या चपला हरवल्यात. याला मला पण भिजवून टाकलाय या माणसाने. भिजवून घेऊन येते आमच्या सकस भाईला.
ए सगळे धरला, सगळे धरला, चला सगळे धरला.
तो पळाला होता, कल्टी मारली आणि त्याने कल्टी मारलेली, त्याला घेऊन येतं आता.
आहे आई घालते त्याची. त्याला धर, त्याला धर, त्याला धर. त्याला उचलून घे, उचलून घे त्याला.
इथे अरे सुद्या इकडे आण त्याला.
इकडे आण, इकडे आण.
मित्रांनो लय घाण पाणी खाराट आहे.
हम्म. पाठचा व्ह्यू तुम्ही बघा मित्रांनो, एक नंबर व्ह्यू आहे. पाठचा व्ह्यूच भारी आहे. सन सनसेट आणि आपण सनराईज दोघं दाखवूया आपल्याला, व्हिडिओ मध्ये कॅप्चर करूया, ट्राय करूया कॅप्चर करायचा. आणि <laughs> चार चार जण सकसला घेऊन आले उडवायला, गायब झालेला. एक दोन तीन चार टू थ्री. त्याचं तोंड दाखव नंतर का, मजा येते, पैसा वसूल ट्रिप आहे. एवढ्या एवढ्या पाण्यात आपण अजून आत चाललेत पोरं, वाहून गेले तर जातील डायरेक्ट. कोणाला इथं दोन तीन जण सोडून कोणाला पोहता येत नाही, याला पण नाही पोहता.
मला पण येतं बोलायला. तुम्हाला एक वॉर्निंग देतो, तोंडात पाणी अजिबात घेऊ नका. लय खारट आहे, लय खारट आहे, लय बेकार खारट आहे. परत मिठाचा मिठाचा तुम्ही पदार्थ खाणारच नाही, एवढा खारट.
तर तुम्हाला टिप्स भेटलेली आहे की पाणी तोंडात घेऊ नका, लय खारट पाणी आहे. तर पूर्ण भिजलोय आपण. एकुलती एक पॅन्ट होती ती पण भिजलेली आहे. आता आपण दहीहंडी लावताय. दहीहंडीचा सीझन गेलाय तरी पण यांच्या अंगातली मस्ती गेलेली नाहीये. या वाऱ्याला पडायचं ते खाली. लावा लावा भावांनो लावा. हा इतक्या इतक्या पाण्यात आलोय आपण. अजून आतमध्ये जाणं म्हणजे रिस्की आहे, खूपच आत आलोय वाटतं. ठीक आहे, भरतीचा टाइम नाहीये.
हे पंप दे ना. पाय टिपलास का? हा, अजून लॉक केला का? लॉक
लवकर झाले लवकर.
बरोबर आहे, बरोबर.
थोड्या अंतरी जातो काय
पहिले पवनला उठवते, मग तू उठ.
राम बॅलन्स जातोय ना. पाय धरले
पोरगा.
सगळ्यात बेकार यो.
आला हे वाहून चाललाय तो आमचा पोरगा एक. हे जा मुंबई जा सरळ, मुंबई जा मुंबई. हे प्रसाद कुठे गेला?
गाणं पण बरं अरे हो.
Exclusive remix.
तर मित्रांनो, सकाळ सकाळी उठून आपण आले बीचवर राऊंड मारायला. अं, चा चार जणच आम्ही, बाकीचे झोपलेत अजून.
झोपून
रात्रभर नाचले आणि झोपले थकून.
हम्म.
तर आले आम्ही आता पाच किलोमीटर चालत आलोय, राऊंड मारतोय. पूर्ण Alibag चा beach फिरून फिरून मुंबईला पोहोचणार वाटतं आता.
Yes bro, yes. मित्रांनो, रोज सकाळ सकाळी वॉकिंग आणि जॉगिंग केली पाहिजे.
हा.
आपल्या हेल्थसाठी खूप चांगली असते भावांनो.
बस भा बस, सर्व सांगून सांगून थकले. <laughs> कुठे गेला आपला सूर्य? आ, ते मला ना कलसुबाईची फिलिंग येते बघ, तसं तसं दिसतंय.
सूर्याचं घेतोय. हा, ते बघ तसं दिसतंय बघ.